आता मी अनुभवणार होतो माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय दिवस, कारण मी पहिल्यांदाच चाललो होतो स्वराज्याची राजधानी रायगड आणि तेही राज्याभिषेक सोहळ्यासाठी. डोक्यात एकच गोष्ट होती, रायगड यात्रा. मी आयुष्यात पहिल्यांदाच रायगडला चाललो होतो आणि तेही शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्यासाठी. आनंद, थोडीशी उत्सुकता आणि खूप मोठं स्वप्न डोळ्यात घेऊन मी बॅग भरायला सुरुवात केली. 3 दिवस रायगडवर, त्या हिशोबानेच बॅग भरत होतो. पावसाचं वातावरण होतंच, त्यामुळं एक्स्ट्रा कपडे आणि रेनकोट आणि थोडंफार खाण्याचं सामान भरत होतो. आता फर्स्ट टाइम रायगड वारी होती, त्यामुळे उत्साह तर होताच, पण आता टेन्शनही एक होतं की आता उद्या जायचंय तर झोप लागली पाहिजे. फायनली तो दिवस उजाडला आणि रायगडसाठी निघालो. चेहऱ्यावर उत्साह, मनात महाराजांचं दर्शन घेण्याची ओढ होती. लक्ष्मी चौकात आमचा सगळा ग्रुप येऊन थांबला होता, पण
याच्यामुळेच लेट झाले.
आता जास्त उशीर नको म्हणून लगेच स्टार्ट मारल्या आणि निघालो. तामिनीत काय सुख असतं हे वेगळं सांगायला नको, पण जोरदार पावसाने हजेरी लावून वातावरण गार करून टाकलं आणि तेवढंच रिस्की पण. जोरात पाऊस, वारा आणि धबधबे पण व्हायला लागले होते. तासाभराने आम्ही सगळे गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचड गावात पोहोचलो. मग राजमाता जिजाऊंच्या समाधीच्या दर्शनासाठी निघालो. दर्शन घेऊन मन एकदम शांत झालं होतं. त्या मातेचं स्मरण झालं आणि मन अगदी भक्तिभावाने भरून आलं. बाहेर आलो तर आमच्या बाईक आणि कारचा ताफा रेडीच होता. मग सगळे ताफा घेऊन निघालो आणि पोहोचलो ते रोपवे पॉईंटला. आणि काय, जे फोटो आणि व्हिडिओमध्ये बघायचो ते प्रत्यक्षात आज डोळ्यांनी बघत होतो. आणि त्यात वातावरण पण एवढं भारी होते की जसा हा रोपवे स्वर्गातच चाललाय असा फील होता. सगळे भूकंप ग्रुपचे मावळे एकदम फॉर्ममध्ये गडाकडे जायला निघाले. रोपवेला आलो तर इथं पण मोकार गर्दी. अर्ध्या तासाने आमचा नंबर लागला. तेवढ्या टाइमात सगळे पोरं मला घाबरून देत होते की रोपवे असा तसा, असं होतं तसं होतं. म्हणलं आता जे व्हायचं ते होऊ दे आणि बसलो. बसल्यावर झाली ना पोरांची मस्ती चालू.
एमटीचं इंजिन बसवलेलं दिसतंय याला. उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आमच्या भाऊंचे थोडे पाय थरथरायला लागलेत. ए, हे बघ आपली गाडी इथे. झाडाखाली, झाडाखाली.
अक्षय हलायला लागली, घाबरायला लागली.
आणि जसं जसं वर चाललो तसं सह्याद्री त्याचा रांगडेपणा दाखवत होता आणि सगळा व्ह्यू बघून खरंच रायगड हा स्वर्ग आहे असं म्हणतात हे पटलं होतं. त्यात जे पोरं मला भीती दाखवत होते आता तेच थरथरायला लागले होते. फायनली वर आलो आणि कधी गडाकडे जाईल असं झालं होतं. वर आल्या आल्या दिसली ती भव्य अशी अष्टप्रधान मंडळाच्या मंत्र्यांचे वाड्याची भिंत. मंत्र्यांच्या वाड्याची भिंत जर अशी असेल तर बाकी गड कसा असेल या उत्सुकतेने मन भरून आलं आणि धाव घेतली ती होळीच्या माळ्याकडे. वर येताच नगरखान्याचा टॉप पॉईंट दिसला आणि अंगावर काटाच आला. त्यात समोरूनच युवराज्ञी म्हणजेच संयोगिता राजे छत्रपती दिसल्या. त्या स्वतः राज्याभिषेकाची एकूण एक तयारी बघत होत्या.
थोडं पुढं आलो तर लगेच होळीच्या मळ्यावर महाराजांचं दर्शन घेऊन मन एकदम शांत होऊन गेलं होतं. तिथंच थांबावं वाटत होतं, पण पावसाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. असं म्हणताच पाऊस चालू झाला आणि टेंट लावायला बाजारपेठेत आमची सोय केलेलीच होती, पण टेंट आमचा आम्हालाच लावायचा होता. जोरात पाऊस चालू झाला. मग जवळच एक बॅनर पडलेलं होतं, तेच डोक्यावर घेतलं. पाऊस काय थांबायचं नाव घ्यायना. मग भर पावसातच टेंट लावायला घेतला. टेंट लावून झाला, पण आत जाऊन पाहिलं तर सगळं पाणीच पाणी झालेलं होतं. आमच्या साहिल भाऊंनी मग पुढाकार घेऊन स्वतःचा ओला शर्ट काढला आणि शर्टनेच अख्खा टेंट साफ केला. हळूहळू अख्खी बाजारपेठ टेंटनी गजबजून गेली होती. पाऊस उघडला आणि सदरेवरून पोवाड्याचे आवाज चालू झाले. सनसेट आणि समोरच ढगाची चादर, लय भारी माहोल तयार झाला होता. आणि आता हा बघा तुम्ही स्वर्ग. पाऊस उघडला आणि वातावरण एकदम नादखुळा झालं होतं. नगारखान्याचा हा व्ह्यू बघून मी सगळं भान विसरून शांत नजरेन फक्त पायऱ्या चढत होतो. नगारखान्याच्या समोर येताच सदरेवरची सिंहासनावर बसलेली महाराजांची मूर्ती बघून अंगावर काटाच आला आणि डोळ्यात पाणी. हे सगळं वैभव डोळे भरून बघत होतो. पोवाडे, सनसेट, हवेत गारवा, या सगळ्या वातावरणात साक्षात देवाचे दर्शन हे अनुभवायला भाग्यच लागतं. नगारखान्याचं कन्स्ट्रक्शन आणि आर्किटेक्चर बघून त्यावेळेसच्या इंजिनियर समोर आत्ताचे इंजिनियर किस झाडकी पत्ती. म्हणजे त्यावेळेस एवढं शिक्षण नसतानाही एवढं वैभव उभं केलं होतं. वरून होळीचा मळा, बाजारपेठ, जगदीश्वर, कोकण दिवा एकदम स्पष्ट दिसत होतं. काय सांगावं, माझं नशीब एवढं भारी की 6 वेळा कॅन्सल झालेला माझा रायगडचा प्लॅन आज सक्सेस झाला. आणि त्यात दिवस राज्याभिषेक सोहळ्याचा आणि मी पडलो ट्रस्टचा मेंबर, त्यामुळे या सोहळ्याच्या तयारीत सहभागी होण्याचा मान मला मिळाला. पावसाचा अंदाज बघून मांडवाचं आणि सदरेवरचे काम जोरात चालू होते. सदरेवरचे काम उरकून जेवायला निघालो आणि नगारखान्याच्या बाहेर येताच समोर जगदीश्वराचे मंदिर लाइटिंगमध्ये एकदम उठून दिसत होतं. जगदीश्वराच्या मंदिराच्या मागेच काही धनगर लोकांची घरं आहेत. तिथेच आमच्या ट्रस्टच्या सर्व मेंबरची जेवणाची सोय झालेली होती. शेणाने सारवलेले पडवी, घराच्या भिंती, छपराला मेडीचा सपोर्ट, हे सगळं बघून गावाकडच्या जुन्या घराची आठवण झाली.
जेवण करून परत होळीच्या मळ्यावर येऊन बसलो, कारण रायगडवरचं हे सुख फक्त याच दिवसात अनुभवायला मिळतं. डोळे भरून सगळा नजारा बघत होतो. गार हवा, राज्याभिषेकाचा माहोल, सदरेवरून ऐकू येणारे पोवाडे आणि लाईट पोल्युशन नसल्यामुळे अख्खा आकाश चांदण्यानी भरलेलं होतं. उद्या सदरेवर काम आहे, त्यामुळे इच्छा नसतानाही झोपायला यावं लागलं. आजचा दिवस एकदम भारी गेला. सगळं नवीन नवीन होतं. रायगड हा स्वर्ग म्हणतात हे खरंच पटलं होतं. आता उद्याचाही दिवस खास असणार आहे, का तर सदरेवर जाऊन परत काम करण्याची संधी मिळणार होती. तर दिवसाची सुरुवात कशी होती हे पुढच्या भागात आपण बघूयात. तोपर्यंत Travel stories with AK चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.